शक्तीचा, नारी शक्तीचा, नारी शक्तीचा.
लोकनेत्या सुनीताताई भांगरे यांचे माध्यमातून अंबड येथे साकारलेल्या भव्य नारी भवनचे आज मोठ्या थाटात उद्घाटन संपन्न झाले. अंबड गावातील महिलांची मागणी होती की महिलांना स्वतःचं व्यासपीठ असावं. इतर ठिकाणी महिला एकत्र आल्यावर त्यांची कुचंबणा होत होती. मात्र महिलांनी सुनीताताई भांगरे यांच्याकडे स्वतंत्र नारी भवनची मागणी केली. अहमदनगर जिल्ह्यातील पहिले 15 लाख रुपये किमतीचे भव्य नारी भवन अंबड येथे उभे राहिले. आज उद्घाटन प्रसंगी गावातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
मध्ये नारी भवनाचे उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
आज खऱ्या अर्थानं आमच्या अंबडगावच्या महिलांसाठी हा आनंदाचा दिवस मी मानते, कारण आज माझ्या अंबडगावातील महिलांना एक त्यांच्या हक्काचं व्यासपीठ सुनीताताईंनी निर्माण करून दिलेलं आहे आणि त्यामुळं मी आमच्या सर्वच ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने तसेच गावातील सर्वच महिलांच्या वतीने सुनीताताई भांगरे यांचे खूप खूप आभार मानते.
संपत भोर, समृद्धी ग्राम संघाचे अध्यक्ष आहे. खूप दिवसाचं काही पेंडिंग असलेलं आमचं हे काम आज सुनीता ताईनं आमचं हक्काचं व्यासपीठ आज आम्हाला मिळवून दिलं आहे. त्याच्याबद्दल मी माझ्या सर्व ग्रामसंघाच्या वतीनं, सर्व अंबडगावच्या महिला भगिनींच्या वतीनं, माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं सुनीताताई भांगरेंचे खूप खूप असे आभार मानते.
आणि सुनीताताई भांगरे यांनी अंबड गावामध्ये पहिल्यांदाच अहमदनगर जिल्ह्यात पहिलंच हे नारी भवन मंजूर केलं आहे. महिलांसाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळालेलं आहे. गावामध्ये आजपर्यंत महिलांची हक्काची जागा नव्हती, त्यांना बसण्यासाठी खूप हाल अपेक्षा सहन कराव्या लागतात, कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम घेता येत नव्हते, मीटिंग घेता येत नव्हत्या. महिला बचत गटांसाठी तर हे एकदमच चांगली इमारत झालेली आहे की ज्या महिला इथं येऊ शकतात, बसू शकतात, व्यवसाय करू शकतात. ताईंनी हे एवढं छान काम केलं आहे, त्याबद्दल मी सर्व महिलांच्या वतीनं ताईंचे खूप खूप आभार मानते. ताई आपल्या हक्काच्या आहेत, आम्ही ताईंच्या नेहमी पाठीशी उभे राहू.
बोले तैसे चाले त्याची वंदावी पावले या वृत्तीप्रमाणे आज आदरणीय सुनीताताईंनी अंबड गावामध्ये हक्काचे व्यासपीठ नारी भवनाच्या माध्यमातून ह्या गावच्या महिलांना ह्या ठिकाणी दिलेलं आहे. यशवंत फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय अमितदादा भांगरे यांच्या ह्या यशवंत फाउंडेशनच्या माध्यमातून ताईंनी अकोला तालुक्यातील अनेक गावांमध्ये यशवंत फाउंडेशनच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं. आज कित्येक महिला ह्या स्वतःच्या पाया उभ्या राहिलेल्या आहेत आणि ह्या अंबडगावच्या ह्या ज्या महिला आहेत यांनी म्हणजे पहिलं जिल्ह्यामध्ये पहिलं हे नारी भवन हे ह्या अंबड ह्या गावामध्ये ताईंनी ह्या ठिकाणी दिलेलं आहे. खरंच माय माऊलीचा आधार जसा आपण म्हणतो तशीच ताई खरंच आमच्यासाठी ही माय माऊली आहे आणि नेहमीच आमच्या पाठीशी ताई तत्परतेने उभे राहणार आहे. म्हणूनच आम्ही म्हणतो ताई आमची हक्काची.
आज आपल्या अंबड गावामध्ये अंबड गावातच नव्हे तर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आज महिला भवन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. खरं तर अकोले तालुक्याचे लोकनेते भांगरे साहेब हे नेहमी मला म्हणायचे की तू महिलांसाठी काहीतरी कर. आमची यशवंत युथ फाउंडेशनची संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये 340 बचत गट आहे आणि गेली 4 ते 5 वर्षापासून महिला बचत गटाचे या ठिकाणी मी तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन प्रशिक्षण देत असते. आणि साहेब मला नेहमी सांगायचे की तू महिलांसाठी महिला भवन कर दे, परंतु आज हे पहिलं गाव आहे की जिल्हा परिषदेच्या निधीतून मी या महिलांसाठी अंबड गावासाठी खरं तर रेश्माताई असतील, प्रांजलताई CRP असतील, ह्या सर्व महिला असतील यांनी वेळोवेळी मागणी केली की आम्ही महिलांच्या ज्या मिटिंगा घेतो, जे कार्यक्रम घेतो, म्हणजे ते नवरात्रीचे कार्यक्रम असो किंवा बचत गटाच्या मिटिंगा असो किंवा अन्य कार्यक्रम असो, ह्या मिटिंगा हे कार्यक्रम ग्रामपंचायत किंवा आपलं मंदिराच्या ठिकाणी बसावं लागायचं महिलांना. एक महिलांची एक अडचण तयार व्हायची. ग्रामपंचायतमध्ये गेले की तिथे अडचण व्हायची आणि मंदिरात गेले की तिथे अडचण व्हायची. अशा अडचणीच्या काळात या ठिकाणी मी खरं तर महिलांना एक मदत म्हणून आज महिला भवन या ठिकाणी अंबडमध्ये केलेलं आहे. खरोखरच आनंद झालेला आहे आज सर्व मला. आणि आज तुमची ग्रामसंघाची मिटिंग आज उद्घाटनानंतर ह्या महिला या ठिकाणी घेणार आहेत.